महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका 23 तारखेला होऊन 23 नोव्हेंबरला त्याच्याबद्दलचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. आता एक महिना झाला, 23 डिसेंबर आहे आज. अजूनही महाराष्ट्र सरकारला आपला कारभार चालू करता आलेला नाही, मंत्र्यांना खुर्च्या देता आलेल्या नाहीत, त्यांच्या पालकमंत्र्यांची भांडणं अजूनही सुरू आहेत. म्हणजे त्यांना जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कारभार करण्याची गरज किती आहे ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं. तर त्याच्यामुळे की आपण जे नागपूरला मोर्चा काढलेला होता त्या मोर्चामध्ये अशी चर्चा झालेली होती की मंत्री महोदय सावे यांनी सांगितलं होतं की मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर कामगार मंत्री नेमल्यानंतर आमच्या संघटनेबरोबर चर्चा करून प्रश्न सोडवण्यात येतील. हे आहेच, त्याच्याबद्दल आपण त्यांना भेटणारच आहोत. परंतु दुसरी गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की मागच्या वेळेस मी सांगितलेलं आहे मागच्या यूट्यूब चॅनलमध्ये की आज अशी परिस्थिती आहे की पूर्वीचं जे काम चालू होतं ते त्यांना चालू करण्याशिवाय पर्याय नाही. पूर्वीचं काम चालू ठेवण्याच्या बाबतीमध्ये आजही त्यांचे निर्णय आहेत, बंद करण्याचा कुठलाही निर्णय त्यांच्याबरोबर नाही. परंतु विकृत मनोवृत्तीने दादागिरी करून या मंडळाच्या सचिवाने सगळे गैरनिर्णय घेतलेले आहेत आणि या सचिवांचा कारभार अत्यंत संशयास्पद असून त्यांच्या सगळ्या कारभाराची चौकशी आता होणार, त्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कारण एक असं आहे की बांधकाम कामगारांना कुठूनही ऑनलाईन अर्ज भरण्याचा अधिकार आहे, तो लोकशाही अधिकार आहे. सर्व इतर शासनाचे अर्ज भरण्याची प्रक्रिया ही ऑनलाईन घरात बसून करता येते, त्यामुळे ही त्यांना थांबवता येणार नाही. ती थांबवा असं कुठल्याही त्यांच्या आदेशामध्ये नसल्यामुळे एकदा चालू केलेला निर्णय त्यांना थांबवता येणार नाही. आणि मुंबई हायकोर्टने 6 नोव्हेंबर 2024 रोजी सांगितलेलं आहे की आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जे काही सर्व निर्णय होते, प्रक्रिया होती, ती त्यांनी अंमलात आणली पाहिजे. तर सरळ सरळ या सचिवांनी मुंबई उच्च न्यायालयाचा सुद्धा अपमान केलेला आहे. त्यामुळं पोर्टल चालू होण्याचा जो मुद्दा आहे, पहिला मुद्दा, तो त्यांना चालू करण्याशिवाय अजिबात पर्याय नाही. त्याच्याबद्दल मी आपल्याला कागदपत्र टाकलेले आहेत, ती तुम्ही वाचून बघणं आवश्यक आहे. त्याचे प्रिंटआउट तुम्ही काढा, या इनबॉक्समध्ये आहेत. त्याच्याशिवाय आणि मी व्हॉट्सअपवर टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळी कागदपत्र आहेत. तुम्हाला पोर्टल चालू करण्याबद्दलची कागदपत्र आहेत, युनियनला अधिकार असल्याबद्दलची कागदपत्र आहेत. युनियनला त्यांना सगळ्या सहकार्य केलं पाहिजे, त्यांचे अर्ज मंजूर केले पाहिजे, याचा आदेश आहे. तो त्या मंडळाचा आहे, महाराष्ट्र शासनाचा आहे, सुप्रीम कोर्टाचा आहे, हायकोर्टचा निकाल तर निर्णय तर तुम्हाला मी आता सांगितलेलंच आहे की 26,000 अर्ज दुसऱ्या बाजूला पेंडिंग आहे, ते महिन्याभरामध्ये निकालही काढावेत असा सुद्धा शासनाचा आदेश आहे. आणि हे सगळं त्यांनी पाळलं पाहिजे याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. एकदा आम्ही हे सगळं कानावर या विनिता सिंघल या ज्या प्रधान सचिव बाई आहेत त्यांच्या कानावर घातलेलं आहे. त्यांनी ते तसं करण्याबद्दलचं मान्य केलं तत्वता मिटिंगमध्ये, परंतु ते अजून त्यांनी निर्णय केलेला नाही. तर हे सगळं असल्यामुळं आपली हजारोच्या संख्येने ही निवेदनं जायला पाहिजेत ना. मी ईमेल IDs टाकलेले आहेत सगळ्यांचे.
मुख्य सचिवाचे टाकलेले आहेत, मुख्यमंत्र्यांचे टाकलेले आहेत, उपमुख्यमंत्र्यांचे टाकलेले आहेत, लेबर कमिशनरचे टाकलेले आहेत, सिंगल मॅडमचं टाकलेले आहेत. त्यांचा इनबॉक्स फुल झाला पाहिजे ना. नुसता रडत बसून काय उपयोग आहे? आम्ही तिथं गेलो, मग तालुका केंद्रावर असं झालं तसं झालं, मग ते फॉर्म भरून घेतला नाही, मी परत आलो, हे सगळं आता पाठ झालंय, सगळं माहिती आहे आम्हाला सुद्धा. पण तुम्ही तुमचं जबाबदारी का पूर्ण करत नाही? तुम्ही ईमेल करायला तयार नाही, तुम्ही त्याच्या प्रिंटआउट काढायला तयार नाहीत. मी आज तुम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्ही सरकारी कामगार अधिकाऱ्याकडे जावा, सहाय्यक कामगार आयुक्ताकडे जावा, त्यांना ही कागद दाखवा, त्यांना सांगा हे आदेश आहेत सरकारचे, हे पोर्टल सुरू झालं पाहिजे, आम्हाला अजिबात काय माहिती नाही, तुम्ही आमचे अर्ज भरून घ्या, या याद्या घ्या आणि आमचे अर्ज मंजूर करा. आम्हाला तालुका पातळीवर काय चाललं याचं काही देणं घेणं नाही आणि तुम्ही जिल्हा पातळीवर मंजूर करा, तुम्हाला मंजूर करण्याचे अधिकार आहेत. आणि हे असल्यामुळे ही साधी गोष्ट आपण समजून घ्यायला तयार नाही. मी कळकळीनं सांगतोय की यातलं महत्त्व काय आहे. तुम्ही निवेदन वाचून बघा, ठीक आहे, काही शाब्दिक चुका त्याच्यामध्ये असतील तर जरूर कळवा, त्या दुरुस्त करू आपण, परंतु हे तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये केल्याशिवाय सरकारवर दबाव येणार नाही. तिथे गेलं की कामगार मंत्र्यांना माहीत झालं पाहिजे की सगळ्या जिल्ह्यामध्ये ही मागणी आहे आणि त्याच्याशिवाय ते निर्णय करणार नाही. जनतेचा दबाव असला तर सरकार ऐकतं, नाही तर ऐकत नाही. आणि जनतेचा दबाव जसा आपण एक नागपूरमध्ये मोर्चा काढला, असा पुढच्या काळामध्ये मुंबईला सुद्धा मोर्चा काढायला लागेल. पण फक्त मोर्चाच कशाला, तुम्ही ऑनलाईन करा ना, तुम्ही ईमेल्स पाठवून द्या, मंत्र्यांचे फोन नंबर्स मिळवा, काय अवघड नाही. गावातल्या पुढाऱ्यांच्याकडून तुम्हाला ते मंत्र्यांचे नंबर सुद्धा मिळतील, आम्ही तुम्हाला कळवू. तर त्याचा तुम्ही वापर करा. स्पेशल मी सगळी माहिती असलेली त्यांचे ईमेल IDs काय आहे टाकलेलं आहे, निवेदनं टाकलेली आहेत, कागदपत्र टाकलेली आहेत, पण तुमच्याकडून ईमेल केला जात नाही, तुम्ही भेटत नाही, अशी सगळी अवस्था असल्यामुळे प्रश्न सुटणार नाहीत. आणि हे जर प्रश्न सोडवायचे असतील तर या प्रक्रिया तुम्ही पूर्ण करा, संघटनेशी संपर्क करा. व्हॉट्सअप ग्रुपवर नुसता हाय हॅलो हे झालं ते झालं अमुक झालं तमुक झालं आणि फोटो टाकला, काय त्याचा उपयोग नाही. तुम्ही कृती काय केली टाका. आणि व्हॉट्सअप ग्रुपवर बांधकाम कामगारांच्या बद्दलची माहिती पाहिजे ना, ती सोडून बाकीच्या टाकण्यामध्ये काय अर्थ आहे? तुम्हाला मी 4 दिवस झालं सांगायला लागलोय, मी 18 तारखेला सुद्धा नागपूरला सांगितलेलं होतं की तुम्ही निवेदन घेऊन जा, तेच नेमकं विसरले सगळ्यांनी, तेवढं सोडून बाकीचं सगळं करतात. तर हे असं होता कामा नये. आपण प्रक्रिया ती राबवा आणि राबवून आपण हे एकदा मंत्रिमंडळ कामगार मंत्री जे आहेत ते एकदा खुर्चीवर नीट बसले की मग आपण तुम्हाला तातडीनं कळवू, एक दिवसाच्या अंतरात कळवू. जर उद्या जायचं असेल तर आज कळवू, असं सुद्धा आपल्याला करावं लागेल. तर हे लक्षात घ्या आणि तुम्ही काय काय केलेलं आहे ते फोनद्वारे कळवा, मेसेज करा, व्हॉट्सअपवर टाका, जे काय असेल ते कृती करा. एवढं मी आपल्याला आवाहन करून मी आजचं विवेचन पूर्ण करीत आहे. धन्यवाद. मी शंकर पुजारी, माझं यूट्यूब चॅनल हे आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. तुम्ही हे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा, अशी विनंती मी आपल्याला करीत आहे. धन्यवाद.